नमस्कार मी मच्छंद्र सतीश कांदळकर आणा तर यावदेगे गेल्या तीन महिन्यापूर्वी खंडाळा येथे काकांना अमृद ज्यूस दिलं होतं अमृत ज्यूस कशासाठी दिलं होता आणि त्याचा रिझल्ट कशाप्रमाणे आला आहे तो आपण काकांतून जाऊन घ्या कसासाठी आणि कसा रिझल्ट आला रिझल्ट चांगला होता सुरुवातीला आठ दिवसाला डायलिसिस चालू होतं बरं त्याच्यानंतर आठ दिवसाचं तीन चार मध्ये चाललं त्याच्यानंतर पंधरा दिवसाचा चालू बरं पंधरा दिवसाच्या नंतर त्यांनी सांगितलं की आता एक महिना थांबून पाहू आम्ही एक महिना थांबल्याच्या नंतर परत एक महिना थांबल्याच्या नंतर काही गरज पडली नाही पडलीच नाही आणि त्याच्यानंतर परत एक तारखेला ताप फसायला गेलो तर ते त्यांनी सांगितलं की आता शक्यता बंदच होईल काही गरज पडणार नाही आपल्याला क्रिया अशा प्रकारे छान रिझल्ट काकांना तीन महिन्यामध्ये आलाय तीन महिने पंधरा दिवसाला झालं आठ दिवसाला पहिले त्यांना कंटिन्यू औरंग संभाजीनगरला कंटिन्यू राहायचं आता ते महिन्यात महिना पण होऊन गेला तरी पण त्यांना गरज नाही पडणार दुसऱ्या महिना दुसरा महिना तरी गरज नाही पण ना डायलिसिस असं डॉक्टरांनी स्वतः सांगितलंय अशाप्रमाणे छान रिझल्ट काका ना खूप खूप निरोगी राहा आनंदी राहा धन्यवाद तुम्ही पण वापरा निरोगी राहा थँक्यू